नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणच्या पावत्या मिळाल्या आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आपले चॅनल सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला महाराष्ट्रामधील वेगवेगळ्या बाजार समितीचे बाजारभाव मिळण्यास मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 20 जून 2024 रोजी महेश खाजगी बाजार, महेश कापूस यार्ड, रवळगाव रोड, सेलू या ठिकाणचे कापूस बाजारभाव आपल्यापर्यंत आलेले आहेत. बघा शेतकरी मित्रांनो, सेलू येथे सुपर क्वालिटी कापूस जास्तीत जास्त दर राहिलेला आहे 7595 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे आणि जवळपास सरासरी गाड्या गेलेल्या आहेत 7510 रुपये क्विंटलच्या दराने आणि कमीत कमी दर राहिलेला आहे 7405 रुपये क्विंटल आणि रेंटसला नो क्वालिटी कापूस कमीत कमी 6500 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त 7250 रुपये क्विंटल.